नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा.
असणारे आपल्या समाजाचे ज्येष्ठ नेते, ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी झालं, माननीय लक्ष्मणरावजी ढोबळे साहेब, माजी मंत्री माननीय रवीजी बागवे साहेब, पुण्याचे आमदार माननीय सुनीलजी कांबळे साहेब, विधान परिषदेमध्ये आपल्या समाजाचं प्रतिनिधित्व करणारे तरुण तरफदार असे आमदार अमितजी घोडके साहेब, मातंग समाजाची सामाजिक प्रभावी अशा प्रकारची संघटना प्रमुख असणारे माननीय विष्णुभाऊ कसबे, अण्णाभाऊ साठेंच्या वैचारिक वारसा या महाराष्ट्रामध्ये चालवणारे माननीय सचिनभाऊ साठे, माजी मंत्री उत्तम प्रकाशजी कंदारे साहेब, आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय आमदार माननीय जितेशजी अंतापूरकर, माजी आमदार सुधाकररावजी भालेराव, माजी आमदार नामदेवरावजी ससाणे, व्यासपीठावरील सर्व संघटना सहभागी झालेले सर्व संघटना प्रमुख, वेळेच्या अभावी मी नावाचा उल्लेख या ठिकाणी टाळतोय, माफी असावी. मित्र, मी फार आपला वेळ या ठिकाणी घेत नाही. गेल्या 3-4 तासापासून आपले सगळं कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे, परंतु ज्या विषयासाठी ही सभा, ही बैठक जी या ठिकाणी चालू आहे, याचं गांभीर्य वरच्या नेत्यांना तर लक्षात आलेलं आहेच, परंतु आता समोरच्या मंडळींना सुद्धा याचं गांभीर्य लक्षात आलं पाहिजे. मित्र, अनेकांचे आरोप आहेत की सकल समाजाच्या माध्यमातून कुणाला तरी पुढे करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय किंवा कुणाला तरी नेता करण्याचा प्रयत्न होतोय, परंतु आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की हा जो काही कार्यक्रम चाललेला आहे हा कुणाला नेता होण्यासाठी नाही, कुणाला नेता करण्यासाठी नाही, तर समाजाचं हित जपण्यासाठी आहे. आणि म्हणून या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी भविष्य काळामध्ये आपण अतिशय एकीनं या ठिकाणी पुढच्या काळामध्ये आपल्याला मार्गक्रमणा या ठिकाणी करावी लागणार आहे. मित्र हो, सर्वांनीच सांगितले की नांदेड हे चळवळीचं केंद्र आहे आणि ज्या ज्या वेळेस सामाजिक प्रश्न उद्भवले त्या त्या वेळेस या महाराष्ट्राला दिशा देण्याचं.